आज सेक्टर नऊ मध्ये एका चार माळाच्या बिल्डिंग वर एक झेंडा आम्हाला दिसला एक हिरवा झेंडा तिथे लावला होता बिल्डिंगच्या गॅलरीमध्ये आमच्या एका सुजान नागरिकाने आम्हाला फोन केला आमच्या संघटनेला फोन केला सगळ्या कार्यकर्त्यांना आणि आम्ही तिथे जमलो हेच दाखवायसाठी की तिथे असा झेंडा लागलेला आहे जो ना आपल्या जातीचा आहे धर्माचा आहे ना पंथाचा आहे ना आपल्या कुठल्या भागाचा आहे तो जेव्हा आम्ही तो तिथे तो झेंडा जाऊन पाहिला तो झेंडा आम्हाला तो, तो सौदी अरेबियाचा असा भासला आणि आम्ही गुगलवर पण इमेजेस चेक केला तर अगदी सौदी अरेबियाचा असा झेंडा असतो तो तसाच भासत होता त्यानंतर आम्ही पोलिसांना इन्फॉर्म केला पोलीस आले पोलिस त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी तो झेंडा उतरवला हो ह्याच्या पुढे मला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलं त्या मुसलमानांना तेव्हा त्यांनी इथे येऊन काय सांगितलं की इथे सगळी हिंदू लोक जमा झाली आणि भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा द्यायला लागल्या मग भारतामध्ये राहून आम्ही वंदे मातरमच्या घोषणा नाही द्यायच्या भारत माता की जय नाही द्यायच्या द्यायच्यामुळे आम्ही काय बोलायचं हे अल्लाहू अकबर बोलायचा आम्ही आम्ही हिंदुस्थानी आहोत आम्ही हिंदू लोक आहोत आम्ही इथे आमच्या भाषेत नाही बोलायचं आणि आपल्या भारत आपल्या भारताचं आम्ही गौरव नाही करायचा याच्यावर त्यांचा विरोध आहे या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो या तुम्ही जाणीवपूर्वक भारत माता कि जे बोला तुम्हाला लाज वाटते त्याला आम्ही सांगितलं जसा तू हा झेंडा लावलास तसाच तू भारत तू भारतीय आहेस ना तू स्वतःला भारतीय समजतोस ना मग तू भारताचा झेंडा लावतो गॅलरीमध्ये त्यावर त्यांचं उत्तर काय आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडे लावतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी काढून टाकतो मग तुझा हा झेंडा तीनशे पासष्ट दिवस लावायचा आहे आणि भारताचा झेंडा तीनशे पासष्ट दिवस लावायला लाच वाटते का त्याच्यावर मग त्यांचं उत्तर काही नाही आलं ते गप्प बसले म्हणजे तुम्हाला जर या देशात राहून या देशावर प्रेम नसेल तर मग तुम्ही इथे आता कशाला या गोष्टीवर आमचा तीव्र निषेध आहे आणि या गोष्टी ह्याच्या पुढेही आम्ही खपवून घेणार नाही धन्यवाद